नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आता माऊलींचा समाधी सोहळा उत्सव आहे, तर तिथंच मला पण जायचं आहे. पारायण बसलेलं आहे, आता तिथं ज्ञानेश्वरी वाचायला जायचं आहे. तर आता मी तिकडेच जाते. आता जेवण झाले माझं रेडी करून, पोरं येतील परत, तिथं जास्त टाईम होईल. आता निघते. हे पण पहिलंच गेले, काल जरा लेट झालेला, लवकरच झालेला, आज बरं निघते. तर किती 8:45 वाजलेत. मी आता निघते ना. आता कशीच पण आली, आताच कॉलेजवरून आली ती पण. जो झोपले आता उठत नाही. मला बोलते आज उठू नको, सुट्टी आहे तर. बाथ उठला का मग त्याला बरं आंघोळ करून नाही ये ना मंदिराने ये. मी निघते मग आता. हा चल, दरवाजा लावून घ्या, मांजर येईल. माऊलींचा समाधी सोहळा आहे इथं मंदिरात ज्ञानेश्वरांची. ज्ञानेश्वर इथं ज्ञानेश्वरी वाचायला पण लेडीज भरपूर बसले. मी पण वाचायला बसले आता. आता ब्रेक झाले, पाचवा अध्याय चालले आता. तर वडापावाला आम्हाला ब्रेक, शॉर्ट ब्रेक. उठली सगळे आता. बाबाने घेतले विना, विनाकरी बाबा. सगळ्यांचा नाश्ता चालू आहे आता. आमचा बाबा पण बसला. आईचा झाला नाश्ता. तुम्ही आता लेट आला, तुम्ही नाही. <laughs> आईचं बसल्या सगळे. सगळ्यांचा नाश्ता झाले आता. आता वाचायला सुरुवात करायची. माऊलीचा सोहळा आहे, समाधी सोहळा ज्ञानेश्वर माऊलींचा. चला आता पारायण चालू करतील आमचं. तिथं नाश्त्याचं अजून चालूच आहे. नाही इथं भाऊसा सगळी बसले, बाबासा. इथं जेवणाचं अरेंजमेंट केले सगळं. भरपूर असतं जेवायला पण, दुपारचा रात्रीचा बाबासच बनवतो जेवण.
झाले सगळं. आता इथून पण गेलेत मंदिरातच माऊलीच्या. जेवण सगळं वाढायला पण आहे तिथं, आणले सगळे. आम्ही ज्ञानेश्वरी वाचायला बसलो. आता ब्रेक झाले मध्ये. बाबासाहेब घेतले वाढायला. लेडीज सगळी बसले आता. बाहेर पण बसले सगळे, बाहेर पण भरपूर आहेत लोक. बाबासाहेब बसले सगळे. आम्ही आता आत बसतो. आता आता चालू करते. आम्ही नाश्ता करून आता बसलो. सगळी बसल्या जाता. नाश्ता झाला, समोसा खाऊन चहा पिला, सगळी बसल्या. मी पण बसले आता थोडा वेळ. आता चालू करते लगेच.
तर बाप 7 वाजता जातो, बाप 7:30ला जातो, यो 9ला 9:30ला असं जातो. 2-3 शाळा आहे.
तो वाचायला घ्यायचा लगेच.
हा.
तुम्हाला पटावा म्हणून 10-20 मिनिटामध्ये एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. आपण आता काय करतो, माऊलीची ज्ञानेश्वर महाराजांचं पारायण करतो, म्हणजे सेवा करतो. म्हणजे काय, त्यांची संगती नाही का, म्हणजे ज्ञानेश्वरीचं वाचन म्हणजे ज्ञानराज भगवान यांची संगती आहे. गाथाचं वाचन म्हणजे जगद्गुरु तुकारामांची संगती, भगवद्गीता याचं वाचन कृष्ण भगवंताची संगती आहे, नाही का. म्हणून या ठिकाणी आपण जे काही बसलो 9 पासून तर 12पर्यंत, हे आपण 3 तास देवाच्या भगवान ज्ञानेश्वर महाराजांच्या सेवेमध्ये आहोत. मग संत संगती याच्यामध्ये आणि संत संगतीमध्ये असणे आणि तपश्चर्या याच्यामध्ये किती फरक आहे, एक अतिशय पुरातन कथा सांगून 20 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये आजची सेवा समाप्त करणार आहे. आता आपण 2-3 तास बसलो म्हणजे माऊलींची संगती आपण केली नाही का, ज्ञानेश्वरीचे वाचन. तर हे सत्संगतीमध्ये अफाट पुण्याची प्राप्ती होते. म्हणून पुरातन कथा अशी आहे, पुरातन कथा अशी आहे की पहा एकदा जरा मध्ये बोलतो 20 मिनिटं सांगणार नाही का.
आमची पोथी वाचून झाली ज्ञानेश्वरी. आता इथं कोणतं साखरपुडा आहे, आईचा तेच बघायला सगळी बाहेर आले. आम्ही जेवून जाऊ आता इथून. कीर्तनाला पण रात्री यायचं. सगळी बघा कशी बघतात. चला ताई आपण. एकीकडे साखरपुडा चाललाय. आता मी चालू वरती जेवायला. जेवून जाऊ चला बरं आपण आता. सगळ्यांचं जेवण चाललंय. हो चला. हा तिथं आहे ना वरती.
ताई येत नाही का? आम्ही आता जेवून घेतो. मी आता आले घरी. ही पोरं पण जेवायला बसली. कशीच घेतले जेवायला आता. ह्याचा आता झोपाला आले त्याला. 3:30ची ट्युशन आहे. टायमिंग काय माहिती आहे ना? 3:30 आहे, नाही तर झोपशील ना, उठशील नाही. आता 1:30 वाजला. मी पण आत्ताच आली घरी. आता भांड्यांचा पसारा बघा. आता भांडी घासून घेते. सकाळी मी पण भांडी नाही घासली, डबा बिबा बनवून ठेवलेला आणि त्याने जेवण बनवलेलं. पाणी पिते पहिला, किचन साफ करते मग. मी आता संध्याकाळचा आता नाश्ता बनवून घेतले. चहाच्या जोडीला भाकरवडी. मी आता उठतील बोलतो भाकरवडी बनवून न ठेवू. तुला तेच बॅटरचं मी समोसा बनवते कशिशला. थोडी फ्राय व्हायचे, एकदम क्रंची होते मस्त. मी रेसिपी टाकली याच्यावर, शॉर्ट टाकले मी, तर पूर्ण रेसिपी अशी व्हिडिओ बनवेन नंतर मी. आता शॉर्टच टाकले मी, घाई झालेली मला. याच्यातच छोटे छोटे समोसे बनवलेत मी. फ्राय करून ना घेते. झालेत भाकरवड्या माझ्या. बघू शकता कसे दिसतात बघा, कमेंट करून सांगा. आवडलं तर तुम्ही पण ट्राय करायच्या घरी. आम्हाला पण रात्री कीर्तनाला जायचं आहे, लवकर जेवण आटपते. तर ब्लाऊज पण करून घ्यायचं आहे मला, थोडा थोडा करून घ्यायला लागेल.
चला मंडळी, आज आपण जाऊया कीर्तनाला. मंदिरात प्रोग्राम चालू आहेत ना, सप्ताह बसले, ते कीर्तन आहे, दुसरा दिवस आहे, तर आपण निघूया आता कीर्तनाला. रंजिता तब्येत थोडी डाऊन आहे, ती मग आली नाही. आपण निघूया आता. दाखवते तुम्हाला कसं आहे. कोणी भोईर म्हणून आहे, त्याचं कीर्तन आहे. चालतच गेलेलं बरा. मस्ती चालली पोरांची. गाड्या चालू. आलो आता जवळ, मंदिराजवळ. आवाज तर येत असेल बघा कीर्तनाचा. चालू झाला नाही अजून वाटते मंदिर. हा येतील आवाज. कीर्तन मंदिराचा सप्ताह पावसाळ्यात होते नाही, याचा ज्ञानेश्वर माऊलीची समाधी सोहळा कीर्तन तो चालू आहे.
Hello, hello, hello. ते मॉनिटर होतं. Hello, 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 hello.
लोक कमी आहे ना.
संत महिमा वर्णो किती, संत महिमा वर्णो किती. 61 वर्ष आपण कितीतरी कीर्तन ऐकत आलो. 61 वर्षामध्ये अनेक कीर्तनकारांना आपण श्रवण केलं आणि 62 वर्षामध्ये मला ऐकण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली. हे तुमचं सद्भाग्य म्हणा की दुर्भाग्य म्हणा, नाही का? ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्या प्रित्यर्थ निमित्ताने चालू असलेला, संपन्न असलेला हा नामयज्ञ सोहळा याही वर्षी मोठ्या आनंदाने, उत्साहाने संपन्न होत आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने, तन मन धनाने सहकार्य करून आपण हा संकल्प केला आणि आपल्या गावामध्ये गोड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आतापर्यंत अविरत चालू ठेवला. याला कारण आहे अनेक साधू संतांचे आशीर्वाद, संत महात्म्यांचे आशीर्वाद आहे आणि या महात्म्यांचे आशीर्वाद, ग्रामस्थांचा प्रयत्न आणि दोघांचा संगम एकत्र आला का असा सप्ताह सफल होत असतो. विठ्ठला विठ्ठला. या सप्ताहाकरता पंचक्रोशातील अनेक मंडळी या ठिकाणी या सप्त्याकरता उपस्थित आहेत. गाणारी, वाजवणारी गोड महाराज या ठिकाणी मंडळी आपण पाचारण केलेले, बोलवलेली आहे. एक कीर्तनाकरता रंगत येण्याकरता, रंगदेवता निर्माण होण्याकरता ही सर्व मंडळी या ठिकाणी गंधर्व उपस्थित आहेत. सगळ्यांच्या समवेत महाराज संकल्पित वेळेमध्ये आपण या अभंगाचा तूर्त भावार्थ पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराज आजच्या अभंगातून नारा महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करतायत, ज्ञानोबारायांचा महिमा प्रतिपादन करतायत. सज्जनो, तसं पाहायला गेलं तर हा अभंग नामदेव महाराजांचाच आहे. तुम्ही म्हणाल खाले.
ज्ञानदेव.
हा. हा. यांच्या प्रांगणामध्ये न भूतो न भविष्य सोहळा बासष्ट.